अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा, जय देव जय देव. विसावा अठ्ठाविसावा आरती साई बाबा, हे जाळोनिया आनंद सस्वरूपी राहे दंग. जागा याहो याहो अवघे जन, करू बाबांची वंदन, साईंची वंदन, करू बाबांची वंदन. गणू म्हणे बाबा साई, धाव धाव माझे आई, धाव माझे आई, धाव धाव माझे आई. ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Superstar Vlog. तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना माझा साईराम. आजचा दिवस आहे सातवा आणि सातव्या दिवशी आपण रात्रीचा जो मुक्काम करणार आहे तो आहे पांगरी गावामध्ये. आज आपल्याला पंका घाट, सिन्नर घाट हे पार करायचं आहे. सिन्नर गावातून जाणार आहे. तर पालखी चालताना हा सर्व सुखाचा प्रवास आजच्या या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. तर ब्लॉग पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की करा. तर भेटूया या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये. ओम साईराम. साईराम मंडळी, आता आपण रात्रीच्या होल्डवर निघालोय. पालखी आणि हा रात्रीचा होल्ड आणि चाललो पालखी आपली समोर. साईराम.
साईराम.
तर मंडळी, शिर्डी आले फक्त 75 किलोमीटर आणि आपली पालखी. ओम साईराम.
साईराम.
ओम साईराम. तर चढतो आम्ही पंका घाट, सिन्नरचा घाट म्हणजेच पंका घाट. आणि साई भक्तांचा आनंद खूपच वाढला आहे, कारण जसे जसे दिवस जवळ येत आहे, आजचा दिवस सातवा आणि यानंतर उद्याचा शेवटचा दिवस म्हणजे आपला शेवटचा होल्ड असणार आहे बाई ठाकूरचा. तो व्हिडिओ पूर्ण बघा, खूपच मजा येते.
कालच्या ब्लॉगमध्ये थोडी मिस्टेक झाली, कारण आपलं भजन नाही झालं, कारण खूप दमलेलो. पण आज थोडी मजा करूया, आज थोडा एन्जॉय करूया, कारण उद्या सकाळी आपल्याला भेटायला आपले जे घरचे फॅमिली मेंबर्स आहेत ते पण येणार उद्या. तर भेटू पुढच्या काही रस्त्यामध्ये. स्वर्ग आपण पोचलो आपल्या सकाळच्या नाश्त्याच्या होल्डला. बहुतेक अर्धे पदयात्री, जसं मी आहे तसे अजून काही पदयात्री नाश्ता वगैरे तर करणार नाही, कारण उपास आहे. बघू काय उपासाचा फराळ वगैरे भेटला तर खाऊ आणि मग दुपारच्या होल्डकडे निघू. ओम साईराम.
काय बोलतो नसतोय.
साईराम. राम. तर काही लोक बोलतात ना की पदयात्रा करणं सोपं असतं, तर हे बघा रस्त्यामध्ये असे काचं असतात. ही काचं आणि पदयात्राचा अनुभव, ते पण बिना चपलेचा. काचं लागतात, खडे लागतात, सोपी नसते पदयात्रा करणं. बाबांचा आशीर्वाद घेऊन चालणं लागतं. तर एकदा ज्यांनी कधी पदयात्रा केली नसेल त्यांनी एकदा अनुभवून बघा आणि पदयात्रा करून बघा. ओम साईराम. साईराम मंडळी, तुम्ही कधी एक गोष्ट बघितली असेल की कोणती पालखी चालते तर त्या पालखीसोबत कोणत्या ना कोणत्या रस्त्यामध्ये एक श्वान जोडला जातो. तो श्वान म्हणजे हा आपल्या पालखीसोबत हा श्वान जोडला आहे, तो आपल्यासोबतच येतो पाठी पाठी खूप वेळापासून. बाबांचं एक रूप आपल्यासोबत, त्याला म्हणतात श्वान. ओम साईराम. पाउडर लगा किधर जा रहे हो?
हाँ?
इतना पाउडर लगा किधर जा रहे हो?
अरे यार इधर ही काम कर रहा हूँ.
अरे इतना पाउडर लगा के, अरे कोई पसंद कर लेगा आपको पाउडर लगा इतना.
क्या यार वीडियो डालने के लिए. अरे पसंद कर लेगा तो फिर क्या होगा?
आपण पोचलो आपल्या दुपारच्या होल्डला जेवणासाठी. आपण इकडे उपासाचा खाऊ आणि निघू पुढे. सोबत अजूनही पालख्या आहेत, तर फराळाचं करू आणि संध्याकाळच्या होल्डसाठी निघू. तो पण लॉंग रूट आहे, तर हळूहळू पार करू. ओम साईराम. साबुदाणा खातोय आणि आपली मंडळी जरा आराम करते इकडे. आपली मंडळी आराम.
तर ओम साईराम. आत्ताच आपला दुपारचा फराळाचं जेवण केलेलं आपण, कारण आज उपवास होता. तर आता चालू रात्रीच्या इकडे, जो इकडनं फार लांब आहे, त्या ठिकाणी पोचायला आपल्याला रात्र होईल. आणि रात्रीचा पण व्ह्यू चांगलाच असतो, कारण बाबांकडे चाललो आपण आणि बाबांकडे जाताना त्या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये आपल्याला चांगले नजारे नाही भेटणार असं होऊ शकत नाही. तर भेटूया पुढे. ओम साईराम. तर मंडळी, मी बाबांचा हा चमत्कारच म्हणा एका प्रकारचा. आपण एकटे चालतो, मागं कोण नाही, पुढे कोण नाही, एकटे चालतो आणि आपल्यासोबत श्वान आलेत. बाबांचं एक स्वरूप श्वान हे आपल्यासोबत आले, थोडं लांबपर्यंत आपल्यासोबत येईल आणि मग कुठे काय होऊन जाईल कोणालाच कळणार नाही. तर हेच आहे बाबांची लीला. ओम साईराम. मंडळीसोबत परत एकदा साईराम की बुवा.
साईराम साईराम.
साईराम. तर मंडळी खूप दम लागलाय आणि आपण या पालखीच्या रस्त्यावर, जो पालखीचा रस्ता बनलाय तिकडे आपण थांबलोय, थोडा आराम करू. होल्डवर पोचायला आपल्याला 9 वाजतील रात्रीचे. थोडा आराम करतोय, थांबलोय थोडा, पाय बी जाम झालेत, नॉनस्टॉप चाललोय ना म्हणून थोडा दम लागलाय. पाठी राहिलो सर्वात म्हणून नॉनस्टॉप चालावं लागते. आपल्यासोबत विक्की भाऊ आहे. विक्की बुवा साईराम.
साईराम साईराम. लय दमवतोय.
लय दमलोय. आणि तिकडे राहुल आहे आपला, राहुल. आणि पाठून आपले दोन खरगोश येत आहे, खरगोश. तर साईराम मंडळी, आता वाजले 9 आणि आपण पोचलो रात्रीच्या होल्डला आणि आपले सगळे साईराम झोपलेत. साईराम आराम करते. साईराम हो साईराम. आपले ही आपली मंडळी पुढे आली, उद्या या मंडळीसोबत चालायचं आपल्याला. ओम साईराम पांग्या भाऊ. काके बाय जो बोले सोनियाल. वारे भय निवारे आरती साई बाबा द्रव्य ठेवा ओ तव चरण रज सेवा, चरण रज सेवा मागण्याची आता ओ तुम्हा देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा. शिर्डीवाले बोले ओ बोले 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 ओ बोले डम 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 डमरू वाजे,
डम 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 डमरू वाजे,
ए गण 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 घंटा वाजे,
गण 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 घंटा वाजे,
ए डम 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 डमरू वाजे, गण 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 घंटा वाजे, वाजे रे वाजे रे भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. शोभे पार्वती ओ
त्रिशूल डमरू हाती,
संगे शोभे पार्वती ओ त्रिशूल डमरू हाती हाती, संगे शोभे पार्वती ओ
त्रिशूल डमरू हाती, संगे शोभे पार्वती ओ.
आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची,
आवड तुला रे बेलाची,
आवड तुला रे बेलाची,
बेलाच्या पानाची.
हे भोला शंकरा, हे भोला शंकरा.
डम डम डमरूवाला, ए पार्वती पती कैलासवाला, ए डम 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 डमरूवाला, पार्वती पती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला, भोळ्या शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. ए डम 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 डमरूवाला, ए पार्वती पती कैलासवाला, ए शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. भोळ्या शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. ए तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, ए तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भोळ्या शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. भोळ्या शंकरा शरण आलो तुला.
दर्शन दे रे मला.
पायी पायी शिर्डीला जाऊया.
पायी पायी शिर्डीला जाऊया.
पायी पायी शिर्डीला जाऊया.
यार सारे पालखी सजवूया.
नाचूया गाऊया, साईबाबाला पूजूया.
पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया.
द्वारका साईबाबा सारखा देव नाही. हे आकाश द्वारका शिर्डीत द्वारका साईबाबा सारखा देव नाही. हे संत मंडळीने पत्र पाठवले ओझर गावाला. हे संत मंडळीने पत्र पाठवले ओझर गावाला.
आनंद झाला विघ्नहर्ताला.
हे पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्ताला. हे पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पुरा.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पुरा.
हे पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
नदीला आला पूर माझे शिर्डी पंढरपुरा.
शिर्डीला नेलं एवढं साईलीला न केलं ग बाई मला शिर्डीला नेलं. एवढं साईलीला न केलं ग बाई मला शिर्डीला नेलं, मला शिर्डीला नेलं. एवढं साईलीला न केलं ग बाई मला शिर्डीला नेलं. ओम साईराम मंडळी, आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल कशा प्रकारे आपल्या इकडे यायला लेट होतो वगैरे. आता आता मी झोपायची तयारी करतो, झोपूया आणि उद्या दिवस आठवा, या स्वर्गसुखाचा प्रवासाचा शेवटचा दिवस आपण भेटूया त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हां, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.